नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका YouTuber mister traveller twenty two स्वागत करतो तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागे जे शॉप दिसत आहे आराध्य सोपाट, ते आपल्या मित्राचं आहे आणि आज आपण त्याच्या कारची म्हणजेच त्याच्या पिकअपची डिलिव्हरी घेण्यासाठी आलेलो आहोत. हे जे तुम्हाला आराध्य सोपाट दिसत आहे ते आपल्या मित्राचं आहे. हे लोकेटेड आहे पेण वाशीनाका इथे आणि त्याच्याच बाजूला महिंद्राचं जे शोरूम आहे तिथेच त्याच्या पिकअपची डिलिव्हरी आहे आणि आपण ती थोड्याच वेळात घेत आहोत. आता महिंद्राच्या शोरूममध्ये आलेलो आहोत आणि आता आपला मित्र पण लवकरच येईलच, त्याची वाट बघत आहोत आपण. आपला मित्र पण आलेला आहे आणि त्याची चिमुकली पण आलेली आहे आज.
हाय कर.
हाय, तुम्ही बघू शकताय तिच्या चेहऱ्यावरचा आनंद. साजिरी. डिलिव्हरीचं जे प्रोसेस आहे ते आता चालू आहे. तर कारबद्दल जे इन्स्ट्रक्शन्स आहेत किंवा जे पेपर फॉर्मॅलिटी आहे ती पूर्ण केली जात आहे. पूजन जे आहे ते आता चालू आहे आणि आपले मित्र जे आहेत विशाल पाटील त्यांच्या सौभाग्यवती गाडीचं पूजन करत आहेत आणि त्यांची चिमुकली सुद्धा खूप आनंदाने गाडीची डिलिव्हरी घेत आहे. त्यांना जे गिफ्ट हॅम्पर जे आहे महिंद्राकडून आलेलं ते दिले जात आहे. आपल्या मित्राची गाडी आहे ती त्याच्याकडे सुपूर्द केली जात आहे शोरूम कडून आणि तुम्ही बघत आहात त्याचा आनंद. ए साजिरी, तुझ्या पुढील भविष्याबद्दल तुला शुभेच्छा आणि अशाच तू गाड्या घेत राहा, दोन तीन आम्हाला पण दे. आपल्याकडे आता टेम्पो दिलेला आहे आणि विशालचे जे मोठे बंधू आहेत मयूर, ते आता ड्राईव्ह करत आहेत आणि आपण आता टेम्पो घेऊन घरी जात आहोत. चला तर निघूया. महिंद्राकडून जे welcome gift आलेलं आहे ते आपण आता अनबॉक्सिंग करूया. जाता जाता तुम्हाला दाखवतो महिंद्राकडून काय गिफ्ट मध्ये मिळालेलं आहे. गिफ्ट पण प्रॉपर रॅपेड आहे. आपण बघूया गिफ्ट मध्ये काय आहे. एक कॉफी मग आहे, एक टॉवेल आहे आणि एक किचन आहे महिंद्राचं. आणि चौथं जे आहे डॉक्युमेंट इन्व्हॉल्व आहे लेदरचं.
हे आहे असं welcome gift. मगाशी ज्या आपल्या मित्राच्या ज्या गाडीचं आपण डिलिव्हरी घेतलेलं आहे तिचं आता पूजन चालू आहे आणि आपण आता त्याची जी फॅक्टरी आहे जी पुढील काही दिवसामध्ये चालू होईल त्या फॅक्टरीमध्ये आपण आता उभे आहोत. ही त्याची फॅक्टरी आहे, थोड्याच दिवसामध्ये चालू होईल. त्याचं काम चालू आहे फॅक्टरीचं, बरंचसं काम झालेलं आहे आणि थोडंसं काम बाकी आहे. आणि आता त्याच्या गाडीचं पूजन चालू आहे.
केशवाय नमः. ओम माधवाय नमः. काही तुम्ही हातालाच नाही. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, मधुसूदनाय नमः. पाणी हातामध्ये धरून ठेवा. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, मधुसूदनाय नमः.
मी आपली व्हिडिओ इथेच संपवतो. भेटू आपण पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आनंदी राहा, तुमच्या आजूबाजूच्या सर्वांना आनंदी ठेवा आणि तुमची साथ अशीच राहू दे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.